नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. श्री दुर्गा सप्तशती पाठ करताना देवी कवच, अर्गला स्तोत्र यानंतर कीलक स्तोत्र म्हणण्याचे विधान आहे. किलक या शब्दाचा अर्थ म्हणजे रहस्यपूर्ण गोष्टी गुप्त राहण्यासाठीचे बंधन वा कुलूप. बऱ्याचदा ऋषीमुनींनी मंत्ररचना करताना काही विशेष शब्द उच्चारल्याशिवाय तो मंत्र फलदायी होणार नाही अशी व्यवस्था केली आहे. अशा शब्दांना किलक म्हणतात. त्या शब्दांसह केलेली मंत्रसाधनाच फलदायी ठरते. त्या शब्दांना समजून उच्चारण करण्याने मंत्रसाधनेतील अडथळा दूर होतो, त्यालाच निष्किलन वा उत्किलन म्हणतात. म्हणून किलक स्तोत्रात म्हटले आहे, सर्वमेतद्विजानीयां मंत्राणामभिकीलकं सोपी क्षेममवाप्नोति सततं जाप्य तत्परः. अर्थात श्री दुर्गा सप्तशती पाठसिद्धीतील बाधा आणणारे जे शापरूपी किलक आहेत त्यांचे निवारण करण्याची रीत आधी जाणून घेतली पाहिजे. न चैवाप्यटतस्य भयं क्वापीह जायते नापमृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयात्. अर्थात जो योग्य पद्धतीने श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो तो या संसारात कुठेही भयमुक्त होऊन जाऊ शकतो. त्याला अपमृत्यू ओढावणार नाही आणि मृत्यूपश्चात मोक्ष प्राप्त होतो. ज्ञात्वा प्रारभ्य कुर्वित न कुर्वाणो विनश्यति ततो ज्ञात्वैव संपन्न मिदं प्रारभ्यते बुधे. अर्थात साधनेतील बाधा जाणून घेऊन मग सप्तशती पाठास प्रारंभ करावा. किलक आणि निष्किलन यांचे ज्ञान प्राप्त करून स्तोत्र म्हणल्याने ते निर्दोष होते. शनैस्तु जप्यमानेस्मिन् स्तोत्रे संपत्तिरुच्यके भवत्येव समग्रापि ततः प्रारभ्यमेव तत्. या स्तोत्राचा पाठ मंद स्वरात करू नये, तर नेहमी उच्च स्वरात करावा, ज्यामुळे अधिक फलप्राप्ती होते. मंत्राच्या उच्च उच्चारणाने योगिक क्रिया जागृत होतात. श्री दुर्गा सप्तशती स्वास्थ्यशास्त्र आहे, स्वरविज्ञान आहे. या मंत्रांच्या पाठाने आपोआप प्राणायाम घडतो, मानसिक अशांतता दूर होऊन मनशांती लाभते आणि शरीर निरोगी व पुष्ट होते. माझी माहिती आपणास आवडली असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद. जय माता की.